आज जी रेसिपी तिने सांगितलेली यूट्यूबला चेक करून बघितली, ती यूट्यूबला नाही आहे.
बघा.
हे बघा ताई, झालं तुमचं ड्रीम कंप्लीट. तर चला मग आता मी तुम्हाला नाथसागर डॅम दाखवतो. सगळ्यात जुनं मातीचं धरण आहे बरं का Maharashtra मधलं आहे. आणि याची पाण्याची घनता ते बघा किती आहे. आपण असं एवढं येड लावून ठेवलंय व्हिडिओचं, याच्या डोक्यात फक्त एवढंच आहे, तू इथं आहे मग व्हिडिओ दररोज पडला पाहिजे. खतरनाक आहे ना हे सगळ्यात जुनं माती धरण बरं का Maharashtra. नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर आजच्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. तर आज तेवढं टाकलं होतं का तेवढंच आता गोळा करून देऊ राहिलं त्यांचं परत पाठीमागं.
अरे भाऊ, आपण असं माणुसकी आपल्याला.
पण आमच्यासोबत एक स्कॅम झाला राव. असं कुठं गेलो होतं आणि स्कॅम नाही झाला. आम्हाला सांगितलं होतं का तीनशे रुपयामध्ये नाही का तुम्हाला गरम पाणी भेटेल. आणि आता तुम्ही पाणी बघा, एवढं थंड पाणी आहे ना, आता तुम्हाला नाही कळणार पण मी सांगतो, एवढं थंड पाणी आहे. आता त्याने आंघोळ करायची. आणि आरसा त्याने बघा, आपल्या घरचं तर थोडंफार स्वच्छ असतं, हे थोडं क्लीन पण नाही केलेलं. आपण आता देवस्थानचं आहे म्हणून जाऊन द्या, संस्था आहे बरं का, पण काही आता काही बोलू नाही शकत देवस्थानचे इथं. जसं मंदिरात गेल्याशिवाय देव दिसत नाही ना, तसं इथं आल्याशिवाय देवस्थानचं माहिती कळत नाही. इथं आलो तीनशे रुपये घेतले आणि हे बघा केस माहिती टाईट एकदम झाले, एवढं गार पाणी होतं ना, नाही शॉक बसलाय मला, एवढं खतरनाक पाणी होतं. म्हणलं तीनशे रुपयामध्ये नाही का एवढं गरम पाणी आहे सांगितलं होतं बाहेरून नाथ. तर आता आपण दर्शनाला जाऊ आणि एकदम मस्त सकाळ सकाळचं दर्शन घेऊ, उत्तम भारी येते. आणि एकदम तुम्हाला ते गोदावरी नदीचं ते पाय वगैरे धुवायचं ते सगळं दाखवतं तिकडचं. तर चला मग, केस आता तोपर्यंत खाली जाते, कारण एवढं शॉक बसलाय ना सकाळ सकाळ थंड पाणी, तुम्ही थोडं इमॅजिन करू शकता. रूमची चावी डिपॉझिट करून टाकू त्यांच्याकडे, त्यांचे त्यांचे. आता मंदिराकडे जाऊ चला. एकनाथ महाराजांची समाधी ते इथं जातो आपण दर्शनाला जाऊ आतमध्ये. भव्य असं मंदिर आहे, लाकडी मंदिर बरं का, आणि काही दगडाने बांधकाम झालेलं आहे. म्हणजे नवीन बांधकाम आहे, हे जुनं आहे लाकडी बांधकाम, पूर्णपणे सागातलं बांधकाम आहे. ही बेल बघितली किती जुनी आहे, आणि याच्यामध्ये नाही का चन्नाचं लाकूड आहे. इथून सेल्फी फोटो वगैरे काढण्यास तिथं परमिशन नाही आहे, त्याच्यामुळे इकडनं दाखवतो तुम्हाला आता. बघा आतमधून कसं एकदम पूर्ण लाकडी आहे.
सकाळ सकाळ दर्शन घेऊन कसं मन प्रसन्न झालंय ना, एकदम भारी वाटतंय. आणि भरपूर दिवसात आलो आम्ही, फक्त कावडीला येत असतो ते त्यावेळेस आलो ना मग इथून आम्ही दर्शन वगैरे घेतो, नंतर पाणी वगैरे भरत असतो. पण आज सकाळ सकाळ पहिल्यांदा आलो, याच्या आधी कधीच नव्हतं आलो सकाळ सकाळ. आम्ही याच्या दुपारून येत असतो तर, पण आज सकाळ सकाळ एवढं भारी वाटतंय ना. आणि एकदम कमी गर्दी पण आहे आणि किती शांत आणि एकदम असं भव्य असं मंदिर आहे आणि खूप जुनं मंदिर आहे बरं की. दर्शन वगैरे घेतलंय आणि पाणी सांगितलं होतं, ड्रम घेत होतं आणि पाणी भरायला तुम्हाला तिकडे गोदावरीची नदी दाखवतो खाली. द्या मग दोन, हा एकच द्या.
एक बाद झाला. बरं.
पैठण हे एक प्राचीन शहर आहे आणि ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असून हे पैठणी साड्यांसाठी आणि ज्ञानेश्वर उद्यान यांच्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि जायकवाडी धरण वगैरे इथं भ- भरपूर जुनं मातीचं धरण आहे, पवित्र पाणी गंगाचं. तर आपली माऊली साहेब प्रकट झालेले आहेत आणि कुठे गेले होते त्यांना तुम्ही विचारा. आता कुठे गेलता, कुठे गेलता?
राम राम. आम्ही आता दर्शन करून आलो इकडून.
दर्शन करून आलात आणि आम्हाला सोडून.
हम्म. आम्ही तुम्ही झोपले, आम्ही तो दर्शन करून आलो.
इथं स्पेशल पुरी भाजी भेटते, ताक सुकून पुरी भाजी भेटणार आहे आज खायला.
इथं फेमस पुरी भाजी आहे, बघू आता खाऊन कसं काय टेस्ट.
आता आज चांगलं झालं तर बरं आहे, नाही तर चला आता घरी. माऊलीवर बघतोय, खाली बघतोय. मला तरी लागली त्वरेची भूक.
काय म्हणत होता?
जायकवाडी धरण Maharashtra सगळ्यात मोठं धरण बरं काय.
सगळ्यात
हे मधून बघा रामसेतू सारखंच आहे ना, याच्यातून जायचं रामसेतू सारखंच वाटतंय. आणि इकडनं पाणी पाणी सगळं, ज्यावेळेस नाही का फुल पाणी सगळे मोरे चालू करतात ना त्यावेळेस सगळं पाण्यामध्ये जातं. मला असं वाटतंय मी आज नाही का शिपवरतीच आहे, शिपवरती असतात ना त्या टायमाला सगळीकडे पाणी पाणी दिसायचं असं, आणि मधोमध चाललेलं असं तसं वाटतंय. काही जण इथून जाताना डोळे पिंगत येत, पण मला सवय लागली, मला काही नाही वाटत. माऊलीच लागले डोळे पिंगायला इथे. तर चला मग आता मी तुम्हाला नाथसागर डॅम दाखवतो. सगळ्यात जुनं मातीचं धरण आहे बरं का Maharashtra मधलं आहे. आणि याची पाण्याची घनता ते बघा किती आहे. मी एक गोष्ट दाखवतो, हे बघा तार आहे आणि बघा हे चिकटायला किती बाकी राहिली आणि पूर्ण लोखंडी पोल आहे. याला जर एखाद्याचा हात लागला तर डायरेक्ट संपून जाईन. फक्त काय तरी त्यात फक्त एक बाटलीचं टोक टा हे टाकलंय टोपण त्याच्यामध्ये, हे एवढं बाटली बाटली टोपण टाकलंय. हे बाटली जर शॉर्ट सर्किट झालं, बाटली जर पकडली ना, एखाद्याचा हात जर लागला ना खेळ होऊन जाईल सगळं इथं. तर हे बघा आता एकदम मस्त एकदम तुम्हाला व्ह्यू दाखवतो डायरेक्ट, नाही का मन असं प्रसन्न झालं पाहिजे. वरती निळं खाली पण निळं, हे बघा खतरनाक व्ह्यू आहे ना.
एक नंबर मुवमेंट आहे, एक नंबर डायरेक्ट. एवढं भारी वाटतंय ना ना हे नवीन काय झालंय काय माहिती आतमध्ये, थोडं झूम करून दाखवतोय बघा. हे पहिले नव्हतं कधी, आत्ता बघितलंय, काहीतरी नवीन झालंय आतमध्ये. खतरनाक आहे ना हे. सगळ्यात जुनं माती धरण बरं का Maharashtra मधलं. आणि इथून आपली गंगा नदी म्हणजे गोदावरी, इथून आपण पाणी वगैरे नेतो आणि एकदम पवित्र पवित्र गंगा आहे. एवढं भारी वाटतं सगळं. जिकडं तिकडं बघा ना, इकडं पूर्णपणे नाही का नजर नाही पुरत, तिकडं सगळं पाणीच पाणी दिसतंय फक्त. मध्ये मध्ये नाही का मच्छी वगैरे आहे, तर मच्छी वगैरे पकडणारे आणि बगडे वगैरे उडू राहिले तर. पण मुवमेंट किती भारी वाटते ना, एवढं भारी वाटतंय खरंच. सकाळ सकाळचं मुवमेंट, वरतून सूर्य उगलेला आहे, वरती पण निळं शुभ्र आकाश आणि खाली पण एकदम निळं निळं पाणी आहे, भारी वाटतं. तर तुम्हाला निसर्ग बघून भारीच वाटला असेल, कारण एवढं भारी निळं निळं पाणी आणि एकदम भारी सगळं व्यवस्थित दाखवलंय. जेवढं मला तुम्हाला दाखवता येईल तेवढं मी दाखवलंय. तर आत्ता वेळ झाली आहे अकरा अकरा, तर आपण चाललोय घरी. आता तुम्हाला आज आजींना त्यांना भेटायचं असेल तर निघू आता थोड्याच वेळेत. म्हणजे आता रोडने जे काही दिसेल ते तुम्हाला दाखवतो. आणि हा आजपासून नाही का मी तुम्हाला नाही का सर्वांना, म्हणजे कसं आहे, माझ्या बहिणी माझे भाऊ सर्वजण आणि वरिष्ठ सगळेजण बघताय आपले ब्लॉग, छोट्याले भाऊ पण बहिणी पण सगळेजण बघतायत. तर माझ्याकडून मला असं वाटतंय सगळ्यांना रिस्पेक्ट व्यवस्थित नाही भेटत आहे, तर मी सगळ्यांना आजपासून गाईज म्हणतो. आणि आज आजीन ते तुम्हाला लेखी भावना तर तसे म्हणताच आहेत, तर मी आजपासून तुम्हाला सर्वांना गाईज म्हणन. म्हणजे कोणाला काही माझ्याकडून जर चुकत असेल तर काही सांगा. चला मग निघूया आता. इथं एवढा उतार आहे ना, डायरेक्ट पडत आहे खाली, कारण लय मोठी भिंत आहे. आणि घरी जायला नाही का आपल्याला तरी एक एक दीड तास तरी लागते, कारण अंतर पण भरपूर आहे घराचं जायला. तरी स सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर अंतर येईन तरी इथून घरी जाता जाता. तर काय नाही, घरून आजीचे दोन कॉल आले, कधी येतोय म्हटलं, पाणी वगैरे घेतलंय, आता निघतोय. आणि इकडे एवढे नाही का, आपल्या इकडे जेवढी थंडी होती ना तेवढी इकडे नाही बरं का. पण तरी कसं ना, आता जॉकेट वगैरे घेतलेलंच आहे ना सोबत, तर अंगातच घालून गेला, कारण बॅग लय मोठी फुगल. तर आपली गाडी इथंच लावली होती रोडच्या कडेला, आता आलोय गाडीपाशी, आता निघू लगेच. पाण्याच्या बॉटलमध्ये बघ काय झालंय, ठेव ना कसं हे आलंय. चला मग आता निघू. सकाळ सकाळ नाही का पुरीन ते जर खाली ना असा एवढा घासा ते जाम होता ना, त्याच्यामुळे हे फीज बरं वाटलं प्यायला. आणि म्हणजे सगळ्या याच्यात केमिकल तसं पण आहेच आहे, पण हे चांगलं आहे प्यायला थोडं. मग हेच घेतलं आता आपण. अजून जायचं आहे तरी अजून तीस किलोमीटर जायचं आहे घरी. आक्सोला आक्सो नेशनला सोडलं आहे, तर आता आम्ही दोघं चाललोय घराकडे. आता त्याचं स्वागत होईन घरी,
त्याच्यात हा ठीक आहे.
थंडीचा थंडीचा माझा
हम्म थंडीसाठी लागते भाऊ टोपी.
काही नसलं तरी जमल म्हणा, पण हे पाहिजे म्हणा.
टोपी पाहिजे.
आता होईन स्वागत घरी.
चला आता.
जा
आता.
झालं स्वागत. बाहेर कुठं जायचं म्हणलं ना फिरायला तर तोंडावर खुशी येते, पण तिकडून आलं का तोंडच पडत, कारण एवढी धुळ आणि ते, कारण रोडचं त्याचं काम चालू आहे, लई लई धुळ आणि ते नव्हती वाटेने. आता पाणी लागत होतं तर यायला आता किती दोन वाजले तर जवळपास. मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण मी निघलो तिथून अकरा अकराला आणि घरी यायला दोन वाजले होते, दोन तास गेले जवळपास, दोन तीन तास. रोड रोड जर चांगला असता ना टाईम नाही लागणार बरं का लय जायला, पण रोड काम चालू आहे ना त्याच्यामुळं लय टाईम लागला. आता थोडं लय थकलोय, आता थोडं झोपतो वगैरे आराम करतो, मग नंतर आपण एन्जॉय करू परत, सगळ्यासोबत गप्पा वगैरे मारतो. चांगलं म्हणलं पंधरा मिनटं झोपन, तुमची आजी लगेच आली, लगेच म्हणली रेसिपी बनायची, तू इथं झोपायसाठी राहिलाय का दर नाही तर नेक्स्ट शिपवरती. हे दररोज टोमणं ऐकून ऐकून मला असं वाटतं खरंच जावं का काय आता.
जावं बाबा तो.
वैताग आणलाय ना, हिला समजून सांगा दररोज साक काय हिला ना का आपण असं एवढं येड लावून ठेवलंय व्हिडिओचं, याच्या डोक्यात फक्त एवढंच आहे तू इथं ये मग व्हिडिओ दररोज पडला पाहिजे आणि व्हिडिओ दररोज काढायचा. तर काय करावं हिला.
मग नुसतं हिंडावा हिंडावा, इकडे झालं का तिकडे, तिकडे झालं का इकडे.
कुठे हिंडत बाडे?
मग
कुठे ना
आता शिकायलाच तो हिंडून हिंडून.
एकच तास झोपलो घ्यायच्या पुढं, हिला लगेच डोळ्यात असं वाटलं आला आणि झोपलाय आणि व्हिडिओ कोण काढेन. घरात उठायला आली लगेच झोप. मला म्हणली झोपायचं जरा असला तर आला त्या वाटेत निघ मागं. तर
जायचं.
कसं काय करावं काही कळत नाही मला.
जायचं जायचं.
आजची रेसिपी म्हणजे अशी रेसिपी आहे ना, मी यूट्यूबला आधी सर्च करून बघितली म्हणजे आहे का ती, नंतर नाही तर सोडायला, कारण ही काही पण काढते मग मला असं वाटतं कधी ते चालतंय की नाही चालत. पण मी आज जी रेसिपी तिनं सांगितलेली यूट्यूबला चेक करून बघितली, ती यूट्यूबला नाही आहे डायरेक्ट. तर फायनली आता ती तयार करून राहिली बघा, सेटअप बनायला लागली, म्हणजे त्याचं मटेरियल वगैरे तयार करायला लागली. ही रेसिपी मला तरी वाटतं एवढी चालायला बसली ना की एक नंबर डायरेक्ट. आणि नानाने त्यांनी पहिल्यांदा जुन्या काळात खाल्लेली ती, मी एकदाच खाल्लेली बरं का. ना तुम्ही खाल्ली का एवढ्यात?
नाही नाही, जुन्या जुन्या काळात, आता नाही.
जुन्या काळातच खाल्ली ना, भेटत नाही ते आता.
नाही नाही.
तर आता भाजी घ्यायला गेली ती, तर बघा तिने खोडून काढलं शेंगा त्या थोड्या थोड्या. किती झाल्या खुडल्या का? एवढ्या खुडल्या त्या
बस झालं.
बस झाले
हां.
एवढंच एवढीच होईन का?
हां.
ओके
मग आता मिरची घ्यायची, शेंगदाणे घ्यायची, लसूण घ्यायचा.
हा का, बरं चला.
मग
काय अजून टमाटा बिमाटा काही
टमाटर नाही.
तुला कोण शिकेलं हे
विमानानेच.
बाई? तू काहीतरी आम्हाला काहीतरी वेगळंच करशील बरं का, काही खाऊ घालून.
काय खाऊ घातलं माणसं?
तुला कोण शिकत आहे असं काही बी म्हणते तू?
अरे मला सांग, कमीत कमी ज्या भाज्या आपण खातो तर ते कमी कमी यूट्यूबला तर असायला पाहिजेत ना. यूट्यूबलाच नसणार भाज्या, तुला कसं काय माहिती असतात?
मग आम्ही खाल्लेले आता. आता एक दिवस कांद्याची पातच करायची.
आता एक दिवस कांद्याची पात पण येणार आहे बघा. कांद्याची पातच झाली आपली मोठाली बघा, कांद्याची पात झाली. पण तुमची आजी काय करीन आणि काय खायला घालीन काही भरोसा नाही. तुम्ही तरी बघा, मी इथं खातोय पण चव एक नंबर असते. काही बनवून दे तिला, जुनं एवढं गोष्टी माहिती आहे. आता नशीब आहे आपलं की आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती राहिल्यात. पेरूला पेरू होते, पेरू सगळे संपून गेले. लिंब राहिले बरं का, हे लिंब थोडेच आहेत पण हे थोडेच राहिले. झूम करून दाखवले तुम्हाला, दोन चारच राहिले आता, लिंब संपत गेले ते. तर गाईज मी तुम्हाला नाही का आज आप तुमच्या आजीचा छोटासा एक नाही का बी टी एस दाखवतो. जसं आपण व्हिडिओ शूट करतो ना त्याच्या आधी बघा काय तयारी असते. शूटिंग चालते ना पिक्चरची, तसे आपला पिक्चरच आहे दररोजचा.
आता म्हणा काही बी
काही म्हणा. हे बघा कस काय मग तुमची आजी
राहायचं साळं बुळ.
साहेब अजिबात नाही आवडत तिला व्हिडिओमध्ये. जर असं केस बिस जर मोकळे असले आणि शूट जर घेतला तर म्हणते डिलीट करून टाकते, ते नको ठेवू म्हणते. बघा आजी झालं. आजी म्हणजे तुमची खतरनाक आजी आहे आणि म्हणते साळं बोळ. हे बघा आता रेसिपीचं सामान काढलंय आणि ही रेसिपी नाही का अख्ख्या यूट्यूबवरती नाही डायरेक्ट मी सर्च करून बघितलं आधी, आता त्याच्यानंतर तिनं तयार करते. कुठून काय डोक्यात येतं तिच्या काय माहिती.
आता काय करता लेकी बाई हो, तुम्हाला खाऊ घालायचं. लेकी बाई हो, आज आपल्याला गवारीच्या शेंगाची चटणी करायची
फायनली सांगितलं तुम्हाला आता तिनं काय करायचंय.
आणि काय करायची आणि कशी करायची हे मी तुम्हाला सांगते आता. हा बघा, गवारीच्या शेंगा घेतल्यात मुठभर, गव मिरच्या घेतल्या सात आठ दहा, मीठ घेतले चमचभर, शेंगदाणे घेतले दोन चमच आणि दहा बारा कांड्या लसणाच्या घेतल्या. आता आता ह्या गवारीच्या शेंगा धुवून तव्यावर भाजायच्या आपल्याला. आलं का बघ ना लेकी बाई हो.
आलं ना बाबा,
हा, टाकू का आता पाण्यात?
पाण्यात नको थांबा आता. तर आता फायनली नाही का शूट चालू करतो. आता तुम्हाला एक छोटंसं ट्रेलर दिला आहे बी टी एसचा, आता त्याच्यानंतर पूर्ण रेसिपी पण अपलोड करतो आणि झाल्यानंतर पण दाखवतो.
नाही का
काल रात्री नाही का नानाला काही दिसत नव्हतं, बॅटरी नव्हती वाटतं, बॅटरी चांगली होती तेजूला, तो गेला होता त्याला बघा नानाला नाही का बॅटरी आणली त्यांनी गिफ्ट म्हणून. नानाला सगळे जपत येतं, नाना आम्हाला जपत नाही.
नाही जप जप जपत येत.
नानाला बॅटरी लगेच घेऊन आला ते आता,
म्हातारी भाकरी देत नाही.
म्हणून मग आता का बॅटरी खायची का?
आता बॅटरी लावून कोणीकडे जाईल निघून.
<laughs> बॅटरी लावून कुठं तर निघून जाई म्हणतो नाना.
बॅटरी लावायची, निघून जायचं.
जाणारच त्यानं.
तीच गाव पांदीनं नाही तर मडी पांदीनं.
अयो. जा
नाताने बॅटरी का आणली, एकाने सीटर आणलं.
मग आता तुमची मजा आहे ना ना. तर फायनली आपली रेसिपी तयार झाली, बहिणी केली आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल ना मी खोटं बोलतोय, तर तुम्ही यूट्यूबला एकदा सर्च करा की गवारीची चटणी म्हणून, येतच नाही बघा. गवारीची भाजी बिजी येते पण चटणी तुम्ही का आत्तापर्यंत कधी ऐकली होती का? की बघा गवारीची चटणी, आणि एवढी भारी लागते नाही की याच्यात जर फक्त तुम्ही आता फक्त चपाती संग किंवा नाही का बाजरीच्या भाकर संग हे नक्की ट्राय करून बघा आणि कशी लागते मग सांगा. कारण एवढी भारी लागते नाही का, जर भाजी बनवली ना आपण, जरी चटणी बनवली ना तर पहिले आपण नाही का याला फर्स्ट प्रायोरिटी देतो, एवढी भारी.
आता का निलून मला कमेंटमध्ये सांगितलं का वाचून दाखिलं का एवढं लेकी बाईचं आलं आपल्याला एवढं करून दाखा आणि हातावरली भाकर करून दाखा, तर मी करून दाखिते, पण रेसिपीला जरा टाईम लागल.
हा रेसिपी पण तुम्ही जेवढे आज कमेंटमध्ये सांगितलं का तेवढं सगळं आपल्या आजी बनवून दाखवणार आहे. मी तर सगळं सांगितलंय, तुम्ही जेवढं जेवढं टाकलं तेवढं सगळं वाचून दाखवलं आहे. आता ती ते पण तुम्हाला एक दिवस बनवून दाखवेन, म्हणजे जसं टाईम भेटेल ना तसं ते तुम्हाला बनवून दाखवेन.
हा, तर आता भाकरी लागायचंय.
पण भाकर दाखवते ना आता, तर आता ताई तुमची ती भाकर नाही का हातावरली, ती लगेच तुम्हाला बनवून दाखवते.
हा, लावून मळायची, चोळायची, कशी हातावर भाकर करून खायची. आता पहिल्या करीत बाई, पण आता विसरून गेले, मग आता येते का नाही काय माहिती. बघ ते करून तुमच्या करताना
नाटकं नको करू, तुला सगळं येतं. असे करायचे का? त्याने काय होतं मग?
मग अशीच हातावरली भाकर.
मग परत चालून द्या डाव हाताला, डाव हाताला.
हा
तुटत कसं काय नाही?
हा
तुटत कसं काय नाही?
काय तो मार देते ते.
मार देते बाई.
मग आणि थोडा बसते ते त्याच्यात आता बस जाईल तो आता.
बघा
हे बघा ताई, झालं तुमचं ड्रीम कंप्लीट, हातावरली भाकर झाली. तुट नाही झाली फायनली. हातात
हातावरली भाकर म्हणतात तर बघा.
झाली ताई तुमची हातावरली भाकर बरं का,
हा बघा लेकी बाई हो, बघा भाकर हातावरली. अशाच करीत जा, लय मोठ्याला नाही येताना लहान लहान कवाय ना उंडा घेऊन अशाच थापीत जायच्या.
झाली हातावरली भाकर, एकदम भारी झाली. सगळ्यात गोल तीच आहे पण ह्या भाकरीपेक्षा बघ तीच गोल भाकर आहे सगळ्यात हातावरली.
हा
तर आजच्या दिवसामध्ये मी जेवढं जमेल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि घरी आल्यानंतर बी म्हटलं काय दाखवता येते की नाही काय माहीत नाही, पण आपलं आज आजी तुम्हाला माहीत नाही किती कॉमेडी येतं. आले आले झोपलो थोडं तर लगेच आली बाई आणि काय म्हटली, तो झोपलाय म्हटली, नाही तर मग जा मग सीपवरती. तुम्हाला माहीत नाही मला ती झोपून देत नाही. तिला असं वाटतंय आता घरी आला नाही आणि प्रॉपर काम करायला पाहिजे, ब्लॉग पण प्रॉपर बनवायचं आहे, व्हिडिओ पण प्रॉपर बनायचं. म्हणजे ती माझी काळजी घेते. तिला असं वाटतंय की करतोय ना तर मग याला बार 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 डोक्यात आणून द्यायचं. आणि मी तुमच्या प्रेमामुळं पण, कारण तुम्ही पण मला लय म्हणजे भरपूर प्रेम करतात आणि एकदम सपोर्ट पण मस्त करताय. कमेंट म्हणताय तर कमेंट पण भरपूर चांगले यायला लागले आहेत आणि जे पाहिजे तुम्हाला जे वाटतंय तुम्ही ते सांगताय आणि त्याच्यातून मी शिकत पण चाललो आहे. पहिल्या दिवशी मी कसं बोलत होतो आणि आज कसं बोलतोय याचं सगळं श्रेय जात आहे तुम्हाला, कारण तुम्ही सपोर्ट केला आणि व्ह्यू वगैरे चांगले यायला लागले म्हणून मी एकदम मस्त बोलायला वगैरे लागलो. आणि कसं ना थोडी प्रॅक्टिस वगैरे करून पण चांगलं होतं. असंच नवीन नवीन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि उद्याचा ब्लॉग पाहायला मिस नका करू. तोपर्यंत thank you for watching, take care, good night.